भुसावळ नगरपरिषदेची निवडणूक आता रंगतदार वळणावर आलेली असून राष्ट्रीय काँग्रेस पार्टीचे प्रभाग क्रमांक चौदा व ब चे उमेदवार संगीताताई भामरे व इलियाज मेमन यांच्या निवडणूक प्रचार कार्यालयाचे उद्घाटन माजी आमदार शिरीष चौधरी, जिल्हाध्यक्ष प्रदीप दादा पवार, उपाध्यक्ष योगेंद्रसिंग पाटील यांनी फीत कापून केले. या प्रसंगी प्रभागामधील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभागातील प्रत्येक गल्लीत नगराध्यक्षपदाच्या सविता प्रवीण सुरवाडे, नगरसेविका संगीता भामरे यांना मतदाराकडून भरघोस प्रतिसाद मिळत असल्याचे दिसून आले आहे. Awaaj Maharashtra News करिता विनोद गोरधे, भुसावळ.
त्यांना हेच आवाहन करेन की आपण लोकांपर्यंत जावं, मतदारांपर्यंत, आणि त्यांना हे आवाहन करावं की या शहराची स्थिती जर सुधारायची असेल तर लोकांच्या सुखदुःखाशी प्रामाणिक असणाऱ्या उमेदवारांना मतदान करून यशस्वी करणं आवश्यक आहे. ज्या पद्धतीने गेल्या पाच सहा वर्षामध्ये अधिकारी राज सगळ्या शहरांमध्ये चाललं होतं निवडणुका न घेता, त्याचा परिणाम जो झाला आहे तो ज जनजीवनावरती, नागरी जीवनावरती तो आपण पाहतोय. आणि हे आता हे बदलायचं असेल तर खऱ्या अर्थाने लोकांच्या हिताशी प्रामाणिक असणारे उमेदवार जे आहेत त्यांना ओळखून त्यांना मतदान करणं, यासाठी आपण लोकांना आव्हान करणं आणि लोकांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करणं हे काम आपण केलं पाहिजे. केवळ सत्ता आणि पैशाच्या बळावरती निवडणुका जिंकायची ही जी भूमिका आहे आज आजच्या राज्यकर्त्यांची आणि त्यांच्या सहकारी पक्षांची, याला मोडून काढायचं असेल तर यासाठी केवळ जनताच आप जनता आपली ताकद वापरून हे करू शकतं, दुसरं कोणी करू शकणार नाही. मतदार राजाच्या हातात सगळ्यांचे सूत्र आहेत आणि मतदार राजांनी आपलं हित समजून घेऊन त्या ठिकाणी निर्णय घ्यावा असं आवाहन मी करतो. धन्यवाद.
आज सकाळ दुपारपासून मीटिंग झाल्यानंतर जवळजवळ आम्ही पाच सहा वार्डाच्या कार्यालयांचं उद्घाटन या ठिकाणी केलं आहे आणि एकंदरीत भुसावळ शहरामधला जो उत्साह आम्हाला दिसतो आहे काँग्रेस पक्षामध्ये, बरेच वर्ष काँग्रेसचं सिम्बॉल पंजा या शहरात नव्हतं, परंतु विधानसभेच्या माध्यमातून आज पंजाचा जो शिरकाव इथे विधानसभेत झाला, जवळजवळ साठ ते पासष्ट हजार मतदान या भुसावळ शहरातल्या नागरिकांनी आम्हाला विधानसभेला दिलं. परंतु दुर्दैवाने काही गोष्टी अपुऱ्या पडल्यामुळे या ठिकाणी आम्हाला विधानसभेत परि पराभव पत्करावा लागला. परंतु आज आमच्या प्रवीण भाऊ सुरवाडे यांच्या सुविद्य पत्नी या अतिशय शिक्षित आहेत, सभ्य आहेत, मेहनती आहेत आणि या भुसावळ शहरासाठी त्या काही करू शकतील या अनुषंगानं त्यांना काँग्रेस पक्षाच्या वतीनं उमेदवारी देण्यात आली आहे. आम्ही जे जे उमेदवार दिले, आज या शहराचं एक वैशिष्ट्य आहे, मी खास करून सांगू इच्छितो की जेवढे आम्ही ए बी फॉर्म्स दिले, उमेदवारी दिली, त्यातल्या एकाने सुद्धा उमेदवारी मागे घेतलेली नाही. उलट पक्षी जे दावा करतात की आम्ही फार स्ट्रॉंग आहोत, सबळ आहोत, त्या लोकांच्या पक्षाची उमेदवारी असताना त्या लोकांनी माघार घेतली. ही बाब या शहरामध्ये फार उल्लेखनीय आहे की काँग्रेसच्या कुठल्याही उमेदवाराने कुठल्याही आमिषाला बळ न पडतात आज यांना गमेंड आहे, पैशाच्या जोरावर हे गव्हर्नमेंट करतायत, सत्तेच्या जोरावर गव्हर्नमेंट करतायत आणि एखाद्या मंत्र्याच्या म्हणजे पत्नीसाठी राज्याच्या मुख्यमंत्रीला नगरपालिकेसाठी यावं लागतं. ही सगळ्यात मोठा विजय आम्ही हा काँग्रेसचा मानतो की राज्याच्या मुख्यमंत्र्याला आज भुसावळ शहरात यावं लागलं, तेही आपल्या मंत्र्याच्या मिसेसच्या. आणि एक तुम्ही बघा, जे सत्ताधारी मंडळी जे नेहमी काँग्रेसवर घराणेशाहीचा आरोप करतात, आज तुम्ही जिल्ह्याचं चित्र बघा, प्रत्येक आमदाराने आपली बायको उभी केली आहे, प्रत्येक मंत्र्याने आपली बायको उभी केली आहे. म्हणजे ही निवडणूक वास्तविक ही कार्यकर्त्यांची निवडणूक असते. सामान्य लोक जे यांना मदत करतात त्यांच्यासाठी त्यांच्या महत्त्वाकांक्षा असतात, परंतु त्या ठिकाणी सुद्धा आपली पत्नी असली पाहिजे. मंत्री म्हणजे आम्ही मंत्री, आमची बायको नगराध्यक्ष झाली पाहिजे, आम्ही आमदार, आमची बायको नगराध्यक्ष. म्हणून एक सामान्य कुटुंबातले अतिशय मेहनती कष्टाळू अशा कुटुंबाला या संगीताताई नरवाडेंना, प्रवीण नरवाडेंच्या सुविद्य पत्नी, त्यांना आम्ही उमेदवारी दिली आहे.
राजेंद्र भांबरे, चौदा ब जनरलमधली महिला मी उमेदवार आहे. माझ्यासोबत मेमन भाऊ आहे उभा, त्या इलाईस मेमन भाऊ माझ्यासोबत उभा आहे. मी एकच सांगू इच्छिते की भुसावळमध्ये गेल्या पंचवीस वर्षामध्ये आमचेवाले आमदार साहेब आहेत, त्यांनी अमृत योजना राबवली, परंतु अमृत योजनेचं पाणी आजपर्यंत घराघरात पोचलेलं नाही आहे. तर आमचं ते अमृत योजनेचं पाणी कधी येईल, साहेबांनी ते उत्तर द्यावे. इथे पाणीच मिळत नाही, पंधरा पंधरा दिवस पाणी नाही. माझ्या माया भय भगिनी किती कष्टाने इकडून तिकडून पाणी आणतात आणि पाणी वापरतात. त्याचप्रमाणे इथले रस्ते खूप खराब आहेत. शाळेत मुलं बस वगैरे या रिक्षा वगैरेमध्ये जातात, मुलं रिक्षातनं पडतात आणि जखमी होतात. पावसाळ्यातसुद्धा तोच हाल आहे. त्याचप्रमाणे रस्ते, वीजसुद्धा, विजेचा बी प्रॉब्लेम आहे. लाय नंतर त्याचनंतर रोजगार, बेरोजगारी खूप वाढली आहे. आता फडणवीस साहेब येऊन गेले, गेल्या वेळेस पण आले होते आणि सांगून गेले की युवकांना रोजगार दिला पाहिजे, परंतु आता पण तेच भाषण करून गेले की रोजगार रोजगार काय येत नाही, फक्त वादे पे वादे करत राहतात. हे वादे पे वादे बंद केले पाहिजे. लोकांचे जनमानसाचं हे मन राखून नुसते तुम्ही फुलवा फुलवायचे उत्तरं देऊ नका, सत्यात उतरा. आणि सत्ता जर सत्ता गाजवायची असेल तर सत्यामध्ये येऊन लोकांना सत्यता दाखवून द्या. आमच्या लोक जर निवडून आले तर आम्ही नगरपालिकेमध्ये स्वच्छता, पाणी पुरवठा, वीज पुरवठा याच्यावर जास्तीत जास्त भर देऊ. आणि महिलांसाठी मी उद्योग केंद्र, माझी स्वतःच्या संस्था आहेत, मी संस्थेमार्फत महिलांना उद्योग, त्यांच्या हाताला उद्योग देईल, मी एवढं आश्वासन देते आणि विनंती करते प्रभागमधील लोकांना, महिलांना, पुरुषांना की पंजाला मतदान करा. पंजा हा महत्त्वाचा आहे. आपण जेवण हातानेच करतो एवढं.